जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, दुग्ध उत्पादन करत असताना आपल्या पशुपालक मित्राला कायम एका समस्येला तोंड द्यायला लागतं, ते म्हणजे गायनं दूध कमी देणं. म्हणजे बऱ्याच वेळेला काय होतं तर आपली गाय व्यवस्थित वेलेली असते, तिची आपण जोपासना चांगल्या प्रकारे केली असते, पण तिचं दूध उत्पादन गेल्या वेताच्या प्रमाणामध्ये ह्या वेताला एकदम कमी आलेलं असतं आणि अशामध्ये आपला शेतकरी त्रस्त होतो. भरपूर प्रमाणामध्ये तिला आपण कॅल्शियम देतो, त्याचबरोबर सकस आहार देतो, पण आपल्याला पाहिजे तेवढं दूध उत्पादन मिळत नाही. त्याचबरोबर कधी कधी काय होतं तर आपण बाहेरनं विकत गाय घेतलेली आहे किंवा बाजारातून विकत गाय आणलेली आहे, गाय आणल्यानंतर एक 15 दिवस आधीच ती वेते आणि अशामध्ये आपल्याला तिथे आपल्याला दूध उत्पादन प्रॉपर तिचं मिळत नाही, तर आपला पशुपालक वैतागून जातो. तर ह्या समस्या आपल्या पशुपालनामध्ये सरासरी सर्व शेतकऱ्यांना भेडसावत आहेत, त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच विषयावरती बोलणार आहोत की अशा अवस्थेमध्ये जर आपली गाय चांगली वेलली आणि तिचं दूध उत्पादन कमी झालेलं आहे तर ते आपण कसं वाढवू शकतो, त्यासाठी आपण कोणत्याही उपाययोजना करू शकतो. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा. आता पहिली तर गोष्ट जर बघायला गेलं तर आपल्या गायींमध्ये अचानक दूध उत्पादन कमी येण्याचं कारण आहे किटोसिस. आता हा किटोसिस कसा होतो तर समजा आपल्या गायींना जेव्हा ती गाभण असते, तिचा ड्राय पिरियड असतो, तेव्हा तिला समजा जर कार्बोहायड्रेट्स युक्त चारा जर कमी पडलेला असेल तर अशामध्ये सुद्धा तिच्या शरीरामध्ये कीटोन बॉडीची निर्मिती होते आणि त्यामध्ये काय होतं तर आपल्या गायचं दूध उत्पादन आपल्याला गेल्या वेताच्या तुलनेमध्ये कमी प्रमाणात मिळतं. मग आपण काय म्हणतो की गेल्या वेताला माझ्या गायीनं 22 लिटर 24 लिटर दोन टायमिंगला मिळून दूध दिलेलं, पण या वेळेला तिचं दूध उत्पादन सरासरी 17-18 लिटरपर्यंत आलेलं आहे, म्हणजे तब्बल 5 ते 6 लिटरचा तोटा आपल्या पशुपालकाला भोगायला लागत आहे. पण बऱ्याच वेळेस आपली गाय कमी कमी दूध देत जाते, पण आपल्या पशुपालकाला लक्षातच येत नाही की बाबा हा किटोसिसच असेल का. तर आता किटोसिस हा कशामुळे होतो, किटोसिसची लक्षणे काय आहेत? तर पहिली तर गोष्ट, आपली गाय भुसा किंवा वाळलेला चारा जास्त प्रमाणात खाते, पण तिला जर आपण सकस आहार म्हणजे पेंड ठेवली किंवा ओला चारा ठेवला, मका ठेवली तर आपली गाय मका चारा खात नाही किंवा ओला चारा खात नाही, जास्तीत जास्त सुका चारा खाणार, तिला तिचं एकदम शेण घट्ट येणार, तिच्या शेणामध्ये आपल्याला असा वास येणार किंवा तिची जी लघवी आहे तिचा एकदम असा गोड म्हणजे गोड असा वास आपल्याला आलेला बघायला मिळतो. त्याचबरोबर सतत तिच्या तोंडातून लाळेचा स्राव वाहत राहणार. त्याचबरोबर तिची जी त्वचा आहे ती एकदम अशी चपटी चपटी म्हणजे ती एकदम वाळत चाललेली आपल्याला दिसणार किंवा तिच्या हालचाली आहेत त्या पूर्वीसारख्या अशा मोकळ्या या आजारामध्ये आपली गाय आकसल्यासारखी आपल्याला बघायला मिळते, म्हणजे तिच्या शरीरामध्ये जास्त बरगडे आपल्याला उघडे बघायला मिळतात.
तर अशामध्ये आपल्या गायींचं दूध उत्पादन आपण कसं वाढवू शकतो, तर त्यासाठीच आज आपण या किटोनिल जेलचा वापर करून आपल्या गायींचं दूध उत्पादन कसं वाढवू शकतो याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. पहिली तर गोष्ट, जेव्हा आपली गाय वेते आणि आपण तिला भरपूर प्रमाणात चारा टाकलेला आहे, दूध उत्पादन आपल्याला दिसत नाही, तर पहिले 10 ते 15 दिवस किंवा जास्तीत जास्त 20 ते 25 दिवसच आपल्या हातामध्ये असतात की आपण आपल्या गायींचं ॲज it is म्हणजे पहिल्यासारखं दूध उत्पादन वाढवू शकतो. तर अशामध्ये समजा आपण किटोनील जेल या जर लिक्विडचा वापर केला तर आपल्या गायींमध्ये किटोसिस सारख्या भयंकर आजाराला आपल्या गायी बळी पडणार नाहीत आणि त्यामधून त्यांची लवकरात लवकर रिकव्हरी होईल आणि त्या ज्या निगेटिव्ह एनर्जीमध्ये गेल्या आहेत त्यातूनही त्या लवकरात लवकर बाहेर येतील. तर आता हे किटोनील जेल आपल्या गायींमध्ये नेमकं काय काम करतं, तर हे आपल्या गायींमध्ये आफ्टर काल्विंग आपण हे आपल्या गायींना द्यायचं आहे, म्हणजे आपली गाय वेल्यानंतरनं हे आपल्या गायीमध्ये जी निगेटिव्ह एनर्जी आहे ही निगेटिव्ह एनर्जी वाढवून देण्याचं काम कमी करतं किंवा जे किटोन बॉडीज तिच्या शरीरामध्ये तयार झाले आहेत त्याला नष्ट करायचं काम हे किटोनील जेल करतं. त्याचबरोबर आपल्या गायींमध्ये काय होतं की ज्या किटोसिस म्हणजे आपली गाय अशक्त होत चाललेली आहे, आपली गाय पेंड खात नाहीये, ओला चारा खात नाहीये, तर ओला चारा खाण्यासाठी हे किटोनील जेल तिला मदत करतं. म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं तर बऱ्याच वेळेला आपली गाय व्यायच्या अगोदर पेंड खात असते, सगळा चारा खात असते, पण वेल्यानंतर तिची चारा खाण्याची वेग मंदावलेला असतो, त्याचबरोबर ती पेंड खात नसते. तर अशामध्ये सुद्धा आपण किटोनिल जेलचा वापर करू शकतो. त्याचबरोबर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या गायींचं समजा अचानक दूध कमी आलेलं आहे तर तिथे सुद्धा त्यांना हीट स्ट्रेसपासून वाचवण्यासाठी आपण किटोनिल जेलचा वापर करू शकतो. आता याचा जर डोस रेट बघितला तर सर्वसाधारण किटोनिल जेल हे आपल्याला ट्यूब फॉर्ममध्ये मिळतं, म्हणजे सर्वसाधारण एका ट्यूबमध्ये आपल्याला 250 मिली यामध्ये जेल बघायला मिळतं. तर आता याचा वापर करत असताना जेव्हा आपली गाय ताजी वेलेली असते तेव्हा आपण वेल्या वेल्या एक दुसऱ्या दिवशी एक बॉटल म्हणजे एक जेलची ही ट्यूब आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी एक ट्यूब, म्हणजे सर्वसाधारण वेल्यानंतर 2 ट्यूबा आपण आपल्या गायींना देणं गरजेचं आहे. ज्यानं काय होईल तर आपल्या गायी ह्या किटोसिस सारख्या भयंकर आजाराला बळी पडणार नाहीत. कारण की हा आजार असा आहे की तो दिसून येत नाही, पण आपलं शेतकऱ्याचा जास्तीत जास्त तोटा करतो. त्याबरोबर गायचीही शारीरिक अवस्था तशी राहत नाही, गाय आपली दिवसेंदिवस खराब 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 होत जाते. म्हणजे तिची डायजेस्टिव्ह सिस्टीम असेल किंवा तिची पचनक्रिया पूर्णपणे बिघडवून टाकतं, ती चारा खाण्याचा वेग एकदम मंदावलेला दिसतो. त्यामुळं ॲटोमॅटिकच तिचं जे दूध वाढण्याचा पिरियड आहे तिचं तिचं दूध एकदम कमी झालेलं आपल्याला बघायला मिळतं. त्याचबरोबर जर याचा दुसरा वापर म्हटलं तर समजा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या गायींची दूध उत्पादन क्षमता अचानक कमी आलेली आहे तर अशामध्ये सुद्धा आपण किटोनिल जेल याचा वापर करू शकतो आणि ते कमी झालेलं दूध आपल्या गायींचं वाढवू शकतो. तर आता याचा डेमो घेण्यासाठी आपण काय करू की याचा वापर आपल्या घरच्याच गायमध्ये करू, कारण की उन्हामुळे आता आमच्या गोठ्यामध्ये आपल्याला दूध उत्पादन असं मला जाणवतं की कमी झालेलं आहे. तर ज्या गायचं दूध उत्पादन रेग्युलरपेक्षा कमी झालेलं आहे तर तिथे आता आपण या जेलचा वापर करणार आहोत. हे अशा प्रकारे ट्यूब काढलेले आहे. तर आता याच्याबरोबर आपल्याला एक पाईप मिळते, ही ट्यूबला आपण इथं सेट करून टाकायची.
आणि ॲज it is ज्या गायला आपल्याला द्यायचं आहे तिला आपण हे व्यवस्थित देऊ शकतो. यामुळे आपल्या गायींना कसल्या प्रकारचा ठसका लागत नाही किंवा यामुळे आपल्या गाय निमोनियासारख्या आजाराला बळी पडणार नाहीत की अचानक पाजलेलं आहे आणि ते एकदम फुफ्फुसामध्ये गेलेलं आहे, तिथं आपल्या गायला ठसका लागलेला आहे, तर अशी कोणतीही संभावना आपल्याला इथे दिसून येत नाही. तर आता आपण या जेलचा वापर आपल्या गायीमध्ये करूया. तर पशुपालक मित्रांनो, अशा प्रकारे आपण जर केटोनीला जेलचा वापर आपल्या जनावरांमध्ये योग्यरित्या आणि व्यवस्थित वेळेवरती केला तर जे होणारं आपलं नुकसान आहे ते होणार नाही आणि ॲज it is आपल्या गाय ह्या केटोसिससारख्या आजारांना बळी पडणार नाहीत आणि ते दूध उत्पादन पाहिजे त्या प्रमाणात आपल्याला देत राहणार आहेत. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की या व्हिडिओमध्ये दिलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. त्याचबरोबर तुमच्या काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा आणि जास्तीत जास्त पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.